मुरुम शहर व परिसरात परिचित असलेले डॉक्टर महेश स्वामी यांच्या संकल्पनेतून स्वामी समाज बांधव व परिवाराच्या वतीने नुकत्याच झालेल्या निवडणुकीत नूतन आमदार म्हणून निवडून आलेले प्रवीण स्वामी यांचा भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात आमदारांचे आजपर्यंतचे कार्य आणि त्यांच्या यशस्वी प्रवासाचे कौतुक करण्यात आले. उमरगा लोहारा तालुक्याचे नवनियुक्त आमदार प्रवीण स्वामी यांचा सहपत्नीक व कुटुंबाचा स्वामी समाज बांधवांच्या वतीने उमरगा तालुक्यातील पहिलाच सत्कार सोहळा दिनांक 11 जानेवारी शनिवार रोजी सायंकाळच्या सुमारास बेळंब येथे उत्साही वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या आंतरविद्याशाखीय अभ्यास विद्याशाखेचे डीन तसेच B.Ed कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर राजशेखर हिरेमठ हे होते. तर विचारमंचावर प्रमुख मान्यवर म्हणून आमदार प्रवीण स्वामी, त्यांच्या आई प्रभावती स्वामी, पत्नी दीपाली स्वामी, प्राचार्य कल्लय्या स्वामी, प्राध्यापिका शीला स्वामी आदी मान्यवर उपस्थित होते. नूतन आमदार प्रवीण स्वामींच्या गौरव सोहळा कार्यक्रमाचे उद्घाटन सरस्वतीच्या प्रतिमेस पुष्पहार घालत अभिवादन करून दीप प्रज्वलनाने प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्राचार्य डॉक्टर कल्लय्या स्वामी, प्राध्यापिका शिल्पा स्वामी यांनी मनोगते व्यक्त केली. त्यांनी मनोगतातून आमदारांचे कार्य आणि त्यांच्या यशस्वी प्रवासाचे कौतुक यावेळी केले. यावेळी तालुका व परिसरातून आलेल्या स्वामी समाज बांधवांच्या वतीने आमदार स्वामींचा अनेकांनी पुष्पगुच्छ, शाल, फेटा, श्रीफळ, सपत्नीक भरती आहेर म्हणून कपडे देत गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती असणारे नूतन आमदार प्रवीण स्वामी यांनी आपल्या भाषणातून मतदारसंघासाठीच्या भावी योजना तसेच विकास कामांची रूपरेषा मांडत समाज बांधव व नातेवाईक, पाहुणे मंडळी, कुटुंबीय व मित्रपरिवाराने त्यांच्या आजपर्यंतच्या संघर्षमय वाटचालीत अनेक अडचणी व समस्या प्रसंगी केलेले सहकार्य व पाठराखण याबाबत बोलते झाले. तसेच स्मृतिशेष प्रेमलता चंद्रकांत स्वामी यांची आठवण काढत भावनिक होत मनोगत व्यक्त केले. यावेळी आपल्या सत्काराबद्दल आयोजक समाज बांधवांचे आभार व्यक्त करीत मतदारसंघातील नागरिकांसाठी कार्यरत राहण्याची ग्वाही दिली. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. तसेच स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक वैष्णवी स्वामी तर आभार मीनाक्षी स्वामी यांनी मानले. कार्यक्रमाच्या समारोपानंतर स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण सोहळा अत्यंत उत्साहपूर्ण आणि सन्माननीय वातावरणात पार पडला. या कार्यक्रमासाठी चंद्रकांत स्वामी, चिदानंद स्वामी, डॉक्टर महेश स्वामी, विवेकानंद स्वामी, निखिल स्वामी, प्रणव स्वामी यांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले.